पुढचे निर्णय हे कार्यकर्त्यांच्या सल्ल्यानेच घेणार, आमदार सुनील शेळके यांनी हे वक्तव्य केलंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी तयार राहा, शेळकेंनी कार्यकर्त्यांना हे आवाहन केलंय. मावळमधील पुढील प्रत्येक निर्णय त्यांच्या सल्ल्यानेच घेणार, आमदार सुनील शेळके यांनी हे वक्तव्य केल्याचं पाहायला मिळतंय.
विभागाचे अध्यक्ष, माझ्या महिला भगिनी, मागच्या काही दिवसापूर्वी कुंडमळा या ठिकाणी जी घटना घडली, कार्यकर्त्यांचा संवाद मेळाव्याच्या निमित्तानं अनेकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. कोण असला पाहिजे ते वीस जणांची कमिटी ठरवेल पद्धतीनं दिली पाहिजे. या बाबतीत देखील आपण जो काही निर्णय घेतला आणि मावळ असेल, तळेगाव, देहू, देहूरोड, लोणावळा हे शहर असतील, हे वीस जणांची कमिटी जे ठरवेल तो उमेदवार आपल्या.